का रे, शाळेत कोण नाही गेला आज? अहो ते आज पेपरच दाखवणार होते बाबा, ते फायलिंग करून राहील, ते उद्या रिझल्ट आहे ना, म्हणून मग आज काही शिकवणार नव्हती, मग काही गेलो नाही मी. हे तुले कोण सांगितलं घरीच? हा शिकवत नाही तू मस्त आहेस काय? तुला माहित आहे काय? कारण शोधता का रे फक्त घरी राहायचे? हा अभ्यास जीवार येते त्याच्या. ते शाळा सोडून चल वावरात चालत जाय मा संग, मजुरी तरी येते. हा लाज वाटते लेकाले, दिवसभर गावात हिंडते, हा कारण सांगते, पेपर तपासतात, असं करतात, तरी शाळेत जायला तुला काय होते? हा काही ना काही एखादा दोन पिरियड तर होणारच होता ना, उगाच शाळा पाळत राहते. अरे नाही ना हो बाबा, तुम्हाला तर मला खोटंच वाटते. अरे खरंच नाहीत ना शिकवत, मला माहित आहे ना. दोन पिरियड होणार होते, दोन पिरियड साठी झालं तरी पुरते का मग? त्याच्यापेक्षा घरी सेल्फ स्टडी होते. असं सेल्फ स्टडी मग कर ना, गावभर हिंडून सेल्फ स्टडी होते का तोही? असं गावात हिंडू हिंडू करतो काय? मॅट समजतं का तू बापाले? हा चल होय घरी चल. संध्याकाळी तू पुस्तक हातातला ठेवलं तर विचार करून ठेवतो. चल जाय अभ्यास कर. हे माय बाबा कोणी जातात काय सांगा वावरात. मी म्हणलं वावरात गेले असतील म्हणून मी आलो इकडे राम्याले बलायले. माय बाबा त्याच्याच घरी त्यातलं काच. आता माझ्या बाबा तर संध्याकाळी आले तर विचारतातच मग आईले, अभ्यास केला का जग्यानं का हिंडला? या इथं आहेच तेल टाकेले. चाल बा जातो आता पुस्तक घेऊन बसतो. तसंच त्या पुस्तकातलं काही समजत नाही मले, त्यासाठी घरी राहिलो. त्यात बाबा येणार घरी, मला आता पुस्तकाचं तोंड पाहायला लावतात. माझ्या जीवनात राहिलोच काही नाही. एक तर त्या मास्तर लोकांचं तोंड पा, नाही त्या पुस्तकाचं तोंड पा. ह्यातल्या काच जीवनात आनंद म्हणून राहिलाच नाही मला काही. अरे का हो ठीक आहे भाऊ? काय रे मनोहर, काय काय का नाही काय इकडे काय हिंडून राहिला? अरे काही नाही, इकडे सदानंदच्या इकडे आलतो. ते काल आम्ही तिकडे वावरात गेलतो आपल्या तुळशीराम भाऊच्या, ते ना मजुरी याच्या जवळ दिली ती माली, <laughs> म्हणून त्याला मजुरी मागायला चालतो मी. तोही घरी नाही, त्या वहिनी आहेत घरी. म्हटलं तर बाईले काय म्हणा, संध्याकाळी या लागेल. कुठे गेला ले काय सांगा. तो तर तिकडे टाकीच्या अंग बसेला आहे, त्याच्याजवळ आहे का तुझी मजुरी? भूल मग आता डावात बसेला आहे तो, गंजी पत्ता घेऊन राहिला. तर ती टाकीच्या खाली सारे लोक आहेत, ती तर ती आहे तो. आता लावले त्यानं तो आहे पैसे. काय पैसा का कोणाजवळ ठेवावं हे समजलं पाहिजे ना. सध्यासारख्या माणसाजवळ पैसा राहू द्या का काही? हा तुया तुला मजुरी घेऊन कोण नाही घेतली? अरे राजू, त्या तुळशीराम भाऊन दिल ना त्याले. काल तो गेला संध्याकाळी, त्या भाऊन आमच्या दोघांची देऊन दिली. पाण्याला होतो ना आम्ही, फवारा होता त्याच्या वावरात. सांग सध्या बसलाय का डाबात? हा लयच हरामखोर आहे राजू. एक दिवस कामाला जाते आणि दुसऱ्या दिवशी सारे पैसे उडवते. त्याची बायको म्हणते की ते कामाला गेले. त्या बाईले काय माहित होते रे. सध्या टाकीच्या खाली सध्या पाहायला माहिती तीच बसेल डावात. बापा दहा पंधरा जण आहेत. मी दोन धाड जर पडली ना पोलिसाची, चांगले ओपले पाहिजेत लेकाचे. मला तर वाटते स्वतःच फोन करा आणि बोलावून घ्या पोलिसाची गाडी. चांगले कुतळा म्हणा आणि गाडीत घालून द्या म्हणा. हे दोन दिवस ठेवून जेलातच ठेवा लेकायले, मग समजते लेकाले कसं आहे तर.
अरे काय बा तुम्ही काय, तुम्हाला काय मला काय, माई मजुरी राजो सध्या जवळ आहे घेतल्या का त्यानं लावले वाटते. मला जाऊ दे बा, पहिले मजुरी घेऊ द्या घेऊन कुठे मी त्या सध्याच्या मागं हिंडत बसू. ए तुळशीराम भाऊन राजो त्याच्याजवळ दिली ना मला, तोही ग- घेजो काटून माझो चिल्लर नाही आणि मनोरची मनोरले त्याचो सध्याजवळ चिल्लर होणार आहे का काही? चल बा जातो बा, घेतो बा माझी मजुरी घेऊन, नाही तर मग सध्या मला टांगत ठेवीन. <laughs> हो आहेस तसा तो. बरं मी काय म्हणतो होतो, तुला बरा भेटला, मी तुला येतच होतो तुझ्या घराच्या अंग. त्या आपल्या दोन चार काट्या तोडायच्या आहेत रे, ते धुऱ्यावरच्या लय का वाढल्या त्या, त्यानं कसं ते त्याच्या काठीच्या खाली काही येऊनही नाही राहिलं काही नाही, ते वावरी आपलं पडीत राहून राहिलं त्याच्या खाली, वखारी काही फिरवत नाही, हे सारं अडचण झालं. तर म्हणलं ते तेवढं अडचणी काढून घेऊन त्या काट्याही छाटछाट करू जरा, रिकम पण आहे का तुला? आता पाण्याचं होईन का मग ले- बोलच तर राहते हो सारं. अं, आता तू ऐकून ते पाय भरून राहिले ओलं राहते म्हणतो. अरे ते लय झालं होतं म्हटलं काढून टाकू. आता झडी पाण्याचाच तुलाच काय होका आहे का कुठचा? हा चल मजुरी भेटते, मा बावर नाही होते. अं, बरं बरं, नाही मजुरी तर नाही मले. बरं जाऊ मग. अ, मोठी काळी घ्या बा जसं व्हायचं काढायले. आता पाण्या पावसाळ्याचं कसं इचू काट्याचं सांगता नाही येत. उन्हाळ्यातले काम तुम्ही राजो झडी पाण्यात करून राहिले. <laughs> अरे टाइम पडला तर करा, कायचा उन्हाळा आणि कायचा पावसाळा. बरं मग येतं का मग मी भाऊ नाही दुसरा गडी राहू तो भरोश्यावर, नाही तर मला तो भरोश्यावर ठेवशील आणि तुला का दुसरीकडे होका घेशील. आपलं अर्जंट आहे बरं ते. हो नाही येतो ना मी, हो हो येतो येतो. असं काय नाही झालं तर परवा जाऊ, पण नक्की येतो. काही आता कोणाला म्हणू नका, मीच देतो तुमचं ते करून काम. बरं आहे मनोहरले पाठवले कसं जायचंही काम नाही, तसा इमानदार आहे, कामही करते. दुसरा गडी पाहायला की लेखाचा त्याच्या मागं ढुंगणा मागच उभा राहावं लागते, हरामखोर कामच नाही करत, मजुरीला संध्याकाळी हजर. पण मनोहरचं काम कसं आहे, पाठवून दिलं तर इमानदारीनं करते तो, चांगलं तेवढं काम करते, मजुरीचं टेन्शन नाही, आपण म्हणलं तेवढीच घेते. अ बाय मनोहर, सकाळी नाही जमलं तर परा दिवशी नक्की हा, हुकू नको आपलं. हो हो भाऊ, हो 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 पाहतो ना मी, सकाळीच जाऊ जमलं तर सांगतो संध्याकाळी तुम्हाला, नाही तर परात दिवशी तर नक्कीच आहे. हो. अरे कुऱ्हाड घेतो तू, मै कुऱ्हाड पाचवील नाही. हो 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 हाय माझ्यासोबत पद्धतशीर घेतो मी. हो ओ सध्या कुकडे चालला बे? अबे काय बे माई मजुरी देणार रे? अरे देतो ना, असा बोलून राहिला जसा काय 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 तो परापटीच लिहून घेतली मी. <laughs> अरे पाहिलं का आरामखोर पिदाळ पेलं वाटते. अबे बा माई मजुरी दे बा, दे माय तीनशे रुपये दे. अबे तीनशे काय तीस हजार तीस लाख देतो मी तुले. <laughs> पैशाची काय वाण आहे बे? अ, पैसा नको बघू आपल्याले, पैसा तुले का आपल्या हाताचा मय होय. असा हात दुखला धुतला की पैसे पडतात. <laughs> अ, पैशाचं टेन्शन नको घेऊ, पैसा लय आहे आपल्या जोड. सध्याचे माय तीनशे रुपये दे भावा. होय तिकडे दूर होय, वास येते लेकाच्या अंगाचा. ते पैसे दे माय तीनशे रुपये दे, तोय पैसा तो जोड लख लाख तुले दे माय मजुरी दे बावा. टाकशीन उडून माय मजुरी आणि मी कुठे हिंडू तो मांग. अरे तिकडे अंगार अंगार नको येत जो असा पिदाळ्या लेकाचं दारुड.
अरे काय मॅड आहे का तू? असं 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 काय तडकाफडकी असते का काही? आताच पाहिजे ना आताच पाहिजे, देतो ना घेऊन. हे काय तू लहान लेकरासारखं लावलं? हा <laughs> काय असं थोडी असते. हा मोहिनी, थोडंसं समजूतदारपणा घे ना. एवढं तातडीनं असते का? आणि काय तुझ्या डोक्यात घुसलं ते?
सांगितलं ना, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मी अजिबातही काहीच ऐकत नाही. मला तो चिकू हार करून पाहिजे म्हणजे पाहिजे.
<laughs> अरे मग ते एक एक डिझाईन येत राहील मार्केटमध्ये, तर का तू करतच राहतं काय? आता कोणता आला हा चिकू हार, उद्या पपई हार येईन, मग अंगूर हार येईन, मग केळ हार येईन, मग सेब हार येईन, मग का तू कसा हार करतच राहशील काय? <laughs> नाव पाहूनच तर मला हसा येऊन राहिला. <laughs> चिकू हार. <laughs> अरे बा देतो करून, थांब, चिकू हारही करू हा, आणि एखादा पपई हार आला तर तोही करू, पण जरासं काही थाई हा असं वेळेवर असते का? सोनं किती महाग झालं, कुठे गेला सोन्याचा भाव? हा, तू आहेस कोणत्या जगात? हा <laughs> ते चिकूले बाजूला ठेव जरासं, काम होऊ दे पहिले.
मी ऐकणार नाहीये म्हटलं नाही, मला पाहिजेच. मी आजपर्यंत म्हटलं का तुम्हाला एवढा हट्ट केला का मी कोणत्या गोष्टीसाठी? पण मला तो हार करायचाच आहे. माहिती आहे का, ती ती पूजा मला दहा दहा वेळा दाखवत होती, पण ताई बघा ना चिकू हार बनवला ना मी, बघा ना चिकू हार बनवला ना मी. खूपच ठाकत होती माझ्यासमोर. मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मी सांगून राहिली, मला चिकू हार पाहिजे म्हणजे पाहिजे.
हो, येतो काही आहे. उद्या त्या पूजानं एखादा दुसरं काही केलं तर तू ते मागशील. ते पूजाचा नवरा चंद्रावर गेला तर तू म्हणशील जा तुम्ही बी चंद्रावर. अरे काका मला चंद्रावर पाठवतो का त्याच्या मागे? हा काय बा, ते राजकारणी माणूस आहे, त्याच्याजवळ बम पैसा आहे, आपण पाहिलो सामान्य. हा आपलं काय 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 आपल्याजवळ कसा आळमा पैसा आहे काय? तिले काय आहे? हा तिचा भाऊ बिल्डर आहे, ती ती तिचा नवरा राजकारणी आहे, ते लोक वेगळं राहते रे मोहिनी, आपल्यासारखं असते का त्याचं?
तुम्ही जा राजकारणात, तुम्ही करा बिल्डरशिप, तुम्ही काही करा, मला काही घेणं नाही. पण मला चिकूहार पाहिजे म्हणजे पाहिजे. मी त्या पूजाच्या नक्कावर ठिसून त्या कार्यक्रमाला चिकूहार घालून जाणार आहे तिथे.
<laughs> अरे बा जाऊ दे, आपण त्या कार्यक्रमाला जाऊच नाही. हा बस मग तर झालं, एवढं काही अर्जंट नाही. मम्मीला आणि पप्पाला पाठवून देतो मी, आपण जाऊच नाही. हा
म्हणजे म्हणजे मी त्या कार्यक्रमाला तर जाऊ नये ना, असं कसं? मी तर जाणारच, त्या कार्यक्रमाला जाणार आणि चिकूहार घालूनच जाणार. काय झालं माय बाई?
अरे पहा ना बा मम्मीची, तुमच्या पुरीला कोणता चिकू हार करून पाहिजे. <laughs> आता काय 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 रस्त्यावर पडले का सोनं? हा सोनं किती महाग झालं असं आहे काय? हो चला ठीक आहे, चला दहा पंधरा हजाराची गोष्ट आहे, चला जाऊन घेऊन येऊ. हा पंचवीस तीस ग्रामचा होते म्हणते तो हार, आणि असा तडका फडकी होणार आहे का काही? काही लहान लेकरासारखीच करून राहिली बा हे. सांगा बरं हिला समजावून. कालपासून नादाच घेतला बा निराळा घर डोक्यावर घेऊन राहिली मॅडासारखी, रातभर झोपून नाही दिलं मला. चिकूहार चिकूहार, रात्री तर स्वप्नात मला चिकूचं टोपलं चालतं. मी तर म्हटलं त्याच चिकूचा हार बनवा आणि इले घालून द्या.
हे पा, उगाच मस्करी नाही करायची काय. मी याविषयी सिरियस आहे म्हटलं खूप.
अरे बापा रे, आता तर बापा ए कालिंका माता आली काही चंडिका. हा
काय बापा जवळ बा दे ना मग आता, तेवढं नांदा लावून राहिली ते तर कोणता हार होय तर. आ तुम्हाला काय कमी आहे बापा? ह, माई पोरगी मागतेस काय? एक तर मागला माहिती ना चिकूहार, मलाही म्हणे ते हो ते त्या पूजानं केला म्हणते बापा. हं, मग आता त्या पूजानं केला तर काय मोहिनी घालू नाही शकत काय? दे ना तेवढा घेऊन मला किले.
हा ते नको सांगू त्याले, ते मला घेऊन नाही देत, त्याच्याजवळ पैसे आहेत पण मुद्दा मुद्दे मला घेऊन नाही देत.
अरे बा मामीजी काही असते का असं? हा तुम्ही काही आता लहान लेकासारखं लावलं. हा तुम्ही इले समजून सांगायला पाहिजे तर तुम्ही तिथे म्हणून राहिले. अरे बा मामीजी खरंच माझ्याजवळ आता पैसे नाहीत. काही असते काय? सोनं आहे ना ते. हा नकली पाहिजे काय? नकली चाल म्हणा आत्ता घेऊन देतो मी. हो दे पाच हजाराचा झाला तरी घेऊन देतो. ते म्हणते सोन्याचाच पाहिजे.
म्हणजे ती पूजा सोन्याचा हार घालून मिरवेल त्या कार्यक्रमात. आई तुला सांगितलं ना आमच्या त्या वाड्यात कार्यक्रम आहे तिथे जा लागते आम्हाला, हा साक्षगंधाचा, आणि तर तिथे पूजा येईन त्याच्या सोन्याचा चिकू हार घालून, मी का तिच्या पुढे नकली हार घेऊन मिरू काय? हा काय राहिली माझी इज्जत मग? माझ्या प्रेस्टीज नुसार मला पाहिजे नाही का? पूजेचं काय आलं? हा ते लागे सोन्याचा हार घालून हिंडीन आणि मी एवढे श्रीमंताच्या घरी आणि मले नकली हार.
ओ मोहिनीबाई आपली श्रीमंती आपल्या हातावर आहे. <laughs> आपला दोन नंबऱ्या धंदा थोडी आहे कोणता <laughs> की बस इकडून आले आणि तिकडून गेले. आपल्याला दिवस रात्र त्या मजुराच्या हाताखाली असतो बा मी. हा कंपनी जरी माली असली तरी मी काम करतो त्या कंपनीत. <laughs> तुझ्या डोक्यात कुठे घुसलं हे? हा <laughs> मला वाटते जरा तो चिकू हार तुला मेंदूत गेला. <laughs> तो मेंदूतला चिकू हार काढायचा. चाल चिकू शेक पेत काय? हा चल मस्त तुले मस्त थंडा गार चिकू शेक पाजतो. हा चल तो चिकू हार तो डोक्यातला निघूनच जाते. आणि तिकडून येता येता दहा किलो चिकू घेऊन देतो मी तुले. हा दिवसभर चिकू खायले. तू चिकू हाराचं नावच बोलली पाहिजे तू. हं?
मी आता भांडण करीन ना, सांगून राहिली, उगाच मस्करी नाही करायची कोणत्याही गोष्टीत. सांगून राहिली मला चिकू हार पाहिजे म्हणजे पाहिजे. काय झालं ग मोहिनी, अशी दारात कल्ला कोण करून राहिली होती? हा ते डांग ना लोक आवाज येऊन राहिला का रे? हा श्याम काय म्हणलं तिला? काही नादी कोण लागून राहिला? कोणती एवढी चिडली मोहिनी? काय झालं बाई? माय बाई येईन बाई, तिले तो चिकू हार करून पाहिजे. काल ते पूजा नव्हती आली का? त्या पूजानं दाखवला नाही आपल्याला ते बारीक बारीक चोपटे चोपटे ते चिकू सारखं त्या हार माय तसा पाहिजे. आणि जवळ बुवा आता देऊन नाहीत राहिले. सांगा आता जवळ बुवा नाही एवढं ताणून घ्यायला पाहिजे का, द्यायला नाही पाहिजे का करून? <laughs> आता मोहिनी काय मागते? हम्म बरोबर आहे मोहिनीचंही. ते लागे आली लागे काल पूजान लागे एवढी हिडगावून गेली. मग आता मोहिनी म्हणते मलाही करून द्या. आता जवळ बुवानं करून नाही द्यायला पाहिजे का? पंचवीस तीस ग्रामचाच तर होते काय? आता जवळ बुवाले काय अं, हे आहे माय करून द्यायले, पैसा हातातच आहे त्याच्या. हो मम्मी मला चिकूहार करून पाहिजे आणि हे करून देऊन नाहीत राहिले.
मम्मी मी मुद्दामून नाही देऊन राहिलो करून. ही आता फालतूच वा- हसा म्हणजे अं, फालतू गोष्टीचा आता वाद करून राहिली. माझ्याजवळ पैसे नाही आहेत सध्या. सोन्याचा हार म्हणजे का बस गेलं ना आला आहे का? हा अडीच तीन लाखाचा होईल तो, त्याच्यापेक्षा कमी जास्त नाही.
मोहिनी मग तू आता एवढं सांगून राहिला त्याच्याजवळ पैसे नाहीत तर मग ऐका तुला काय एवढं माय झाला आज? समजदार समजदार करता करता मेटावानी कल्ला करून राहिली. म्या म्हणलं काही दुसरंच आहे का काही? काय माय मोहिनी एवढी समजदार तू अशी करून राहिली.
हा ते समजदारपणा दाखवला ना मी आजपर्यंत, म्हणूनच माझा फायदा घेतला सगळा. मला कोणी काही करून देत नाही, मला कोणी काहीच दिलं नाही. आणि मी आज फक्त एक चिकूहार मागितला तर त्याच्यासाठी सुद्धा मला नाही म्हणून राहिले. हा आजपर्यंत मी काही मागितलं का? मी माझ्याच पायरीनं राहिले नाही की असं वाटलं नाही बा जाऊ दे, काय करायला लागते काय करायला लागते, तर मला काही दिलं नाही करून. आता मी म्हणून राहिली एक चिकूहार करून द्या, तर त्याच्यासाठी मला कोणी करून देत नाही. आता ते पूजा सगळ्या कार्यक्रमात हिडगावील, तो चिकूहार घालून ज्याला त्याला दाखवेल आणि मी बशीन तोंड इचकून. एवढ्या मोठ्या श्रीमंताच्या घरात असून काय फायदा मग? हा लयच पोरगी आहे बाई निरा. तसं नाही येईन बाई, मै मोहिनीनं आज लोक काय मागलं नाही, आता तेवढा हार मागला तर मग पाहुणे पाहुणे करून नाही द्यायला पाहिजे का तिले? हा पाहिलं नाही का ते पूजा किती हेडगावते, जती तर ती मा पोरीले डिचावते निरा. हा मै पोरगी ना त्यानं तुमच्या घरात मोठी आहे ना, हा तर तुमच्या वाड्यातली सून आहे ना ती पूजा, मग ते लागे हिच्या पुढे येऊन एवढे हिडगावते तर मग हे जेठानी म्हणून इले वाटणार नाही का काही? हा मग त्याला तेवढा हार करून तर काय हलकं भारी होते.
मला वाटते मोहिनी बरोबर मोहिनीच्या आईचंही डोकं पाण्यावर चाललं. मला चाललंच जायला पुरते. काहीतरी अं, खाण्यात काहीतरी आलं वाटते या दोघे मायलेकीच्या. हे असे कोण वागून राहिले काय माहित. आई, मी कंपनीत चाललो.
पोरं जेवण तर कर.
मला जेव्हा नाही लागत.
लेस करतात व माझ्या बाई बा, एक गोष्ट ऐकत नाहीत निरा पोरीची. मोहिनी राहू दे होयवाली. आता माय बाई काय झालं माया मोहिनीच्या आईले आणि मोहिनीले? हा अशी येड्यावानी करून राहिली मोहिनीची आई, एवढी समजदार पोरीले समजावून सांगावं तिची आई तर तिच्यापेक्षा सात हात उडून राहिली. म्हणजे सोनं करून देणं का असं का शिट्टीवरचं काम राहिलं का? मग पोरगं का सोन्याच्या खालीत आहे का कामाले? गेलो आणि दोन चार गिल्ले काढून आणले आणि याच्या पोरीले हात दागिने करून दिले. काही आहे माय बाई लोकांचं तर माय ऐकलं तेवढं जास्तच. आता मी झोपून राहतो, मला कोणी उठवायला यायचं नाही, सांगून ठेवतो. जोपर्यंत ते मला चिकूहार करून देणार नाहीत तोपर्यंत मी जेवणारही नाही, काही कामही करणार नाही, काहीच करणार नाही. ते लेकरं वागवत बसत तुम्हाला वागवायचे असतील तो, मला फक्त चिकूहारच पाहिजे.
काय झालं मोहिनी बहिणीला? कोण काय चालू आहे कल्ला?
ताईला पाहिजे चिकूहार करून आणि दादा काही करून देऊन नाहीत राहिले.
काय पाहिजे करून?
चिकूहार हार निघाला नवीन, गळ्यात घालायचा सोन्याचा हार, नवीन डिझाईन निघाली चिकू हाराची. तर ते त्या पूजानं केली, त्या रितेश भाऊच्या बायकोनं. तर ती आलती दाखवायले आणि तिने बहिणीले म्हटलं तुमच्याजवळ तर काही दागिनेच नाहीत जास्त, तेच ते आहेत. आणि बहिणीले चढली. आता बहिणी म्हणतात मला चिकूहारच पाहिजे करून, आणि दादा म्हणतात माझ्याजवळ काही पैसे नाहीत. त्याच्यासाठी त्याचे कालपासून भांडणच चालू आहेत.
काही आहे मग वहिनी एवढी भांडणं करू राहिली, तू शांत कशी काय? तू माग वहिनीच्या मागं टेबा घेऊन उभी नाहीस? तुला नाही पाहिजे का?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? हा मला नाही पाहिजे करून घेऊन, मला आवडतही नाही ते डिझाईन. वहिनीलाच आवडली बाई ताईले, एवढी कशी काय आवडली काय माहीत. मला नाही पाहिजे ते, मला नाही आवडली ते डिझाईन. आणि मी काय काय असं भांडण करते का?
अरे बापा रे, बरं आहे बरं आहे. काही चांगली नाही दिसत ती डिझाईन. कोणती धड दिसते व ते, काय ढंग दिसते ती. पण ती डिझाईन असते कशी?
तुम्हाला माहित तर नाही ती डिझाईन असते कशी आणि तुम्ही कसे म्हणता मग काही धड नाही दिसत ती डिझाईन आणि चांगली नाही दिसत ती डिझाईन. तुम्हाला डिझाईन कशी आहे हेच तर माहित नाही.
<laughs> हे म- म्हणजे नाव असतं कसं आहे, तुला तर माहिती आहे मला चिक्कू खायला तसेच तर आवडत नाही, तर ते चिक्कूचा हार काय आवडणार आहे? <laughs> त्याच्यापेक्षा वहिनीले म्हणा मी त- मस्त चिक्कू आणतो टोपलं भर विकत आणि खताच्या दोऱ्यात शिवा म्हणा चांगला आणि घाला म्हणा तो हार. मी वहिनीले मीच म्हणतो थांब, नाही थांब, चिक्कू आणतो हार वयतो आणि वहिनीले देतो. <laughs>
चुप बसा, चुप बसा जराशे, उगाच ही करू नका. वहिनीच्या लय जीवार येलाय, वहिनीने लय सिरियस घेतलं ते. वहिनीच्या आईने म्हटलं दादाले की द्या ना तेवढा करून, काय होते माई पोरगी काय मागते तुम्हाला असं. मम्मीची जीवार आली, मम्मी म्हणतात काही आहे मोहिनीची आई असं असते का कुठी. चुपचाप बसा, वातावरण तापलेलं आहे, शिल्लक काही बोलू नका.
बापा रे, मला काय करावं लागते बापा, मी चाललो मा कामावर. अरे काय पडलो बाई?
पप्पा, मोहिनीताईले चिकूहार करून पाहिजे, दादा करून नाही देऊन राहिले म्हणून मोहिनीताई भांडे आपटून राहिले.
काय?
दागिना आहे दागिना, तो मोहिनीताईले करून पाहिजे आणि दादा करून नाही देऊन राहिले म्हणून त्या दोघांचे भांडणं चालू आहेत.
अरे मग भाडा काय लागते त्याच्यासाठी? मग देईनच ना तो करून. दे- दे- मी सांगतो त्याले. मग आता नसतील त्याच्याजवळ पैसे, पण पैसे येतीलच ना, मग देईनच करून. मग त्यात काय त्या भांडा काय लागते? अं, ठीक आहे मी करून देईन. थांबा वर्षभर थांबा जराशे, दोघीले करून देतो मी. हा वर्ष दीड वर्ष थांबा, सोन्याचे भाव जरशे खाली येऊ द्या, मग करून देतो मी. कोणता दागिना आहे तुमचा तर. हा मग त्यासाठी भांडा काय लागते, दोघीले करून देतो मी. हा थांबा जराशे वर्ष दीड वर्ष, हे सोन्याचे भाव खाली येऊ द्या जराशे. हा एवढ्या महागात करायला पुरते काय?